नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हे मी दाखवून देतो तुम्हाला, प्रूफ सहित दाखवून देतो. नाही, प्री इन्व्हेस्टिंग नाही, असे कितीतरी उदाहरण.
मिड सीझनचे काही न मिळाले असतील आणि काय न जे आहे.
एका गटाचं बोलायला, एका सर्वे नंबर मध्ये, गटामध्ये.
आणि MSA आहे ना, सोयाबीन आणि कॉटन क्रॉपसाठी नाही लावलं.
नाही, ऐकून घ्या. एकच एकच मिनिट. यांच्याकडे कुठलाही मॅन पॉवर नाही. बाजूच्या बाजूच्या तालुक्यातले मुलं बोलून तर त्याला 200-500 रुपये देतात. ऐकून घ्या, कुठलाच हदगावला कुठं ऑफिस आहे हे मी प्रूफ सहित देतो. कृषी अधिकाऱ्यांना पंचनामा केला, कुठंच ऑफिस नाही. ते तुमच्या कृषी अधिकाऱ्याने एससीओ साहेब, हे बघा, हदगाव येथील तालुकास्तरीय पीक विमा कार्यालय बंद असल्यामुळे कधीच चालू नसते. म्हणजे तालुका कृषी अधिकारी शेतकऱ्यांनी एवढ्या सह्या घेऊन पंचनामे केले. कुठल्याच तालुक्याला यांचं ऑफिस नाही. फक्त साहेब.
माझं काय म्हणणं आहे, त्यांचं ऑफिस असो की नसो, एक मिनिट, त्यांचं ऑफिस असो की नसो, आपल्याला त्याची घेणं नाही. ज्या शेतकऱ्यांनी विमा उतरवला आणि आपल्या कृषी विभागाच्या किंवा आपल्या महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी पंचनामे करून त्यामध्ये नुकसान भरपाई दाखवली आणि त्यांनी मान्य केली नाही, जर त्यांनी मान्य केली नाही तर त्यांच्यावरती आपण इन्फोर्सली सांगू शकतो, तुम्हाला ही मान्य करावी लागेल.
मी यादी याच्यासाठीच मागवलो की यांचे टोटल केल्यावर समजते की एका एका शेतकऱ्याला 30. मी तुम्हाला यादी, जोपर्यंत ही यादी देत नाही तोपर्यंत साहेब आपल्याला परत बैठक लावायला
ठीक आहे ना, लावूया काय.
मला फक्त यादी पाहिजे. यादी आल्या की तुम्हाला सांगतो की या शेतकऱ्याला किती पैसे मिळाले आणि बाजूच्या शेतकऱ्याला किती मिळाले.
ठीक आहे, यादी द्या. यादी तुम्ही 2-3
2 दिवसात जिल्हाधिकारी महोदय.
काय म्हणणं आहे जिल्हाधिकारी? जिल्हाधिकारी महोदय बोला.
जिल्हाधिकारी बोलतोय सर, नांदेड. जसं आमदार साहेबांनी आता सांगितलं, त्यामध्ये 23-24च्या खरीपमध्ये जवळजवळ जेव्हा पंचनामे केले होते वस्तुनिष्ठ, तेव्हा आमच्या लक्षात आलं की एका सर्वे नंबरमध्ये, एका तुकड्यामध्ये, एकाच पिकाच्या बाबतीत, एकाच वाहनाच्या बाबतीत एवढं व्हेरिएशन आहे. जवळजवळ 70-80% व्हेरिएशन पण सापडलंय आणि 1.94 लाख अर्ज आमच्या अधिकाऱ्यांनी केले होते की हे देय आहे आणि त्यापैकी त्यांनी पडताळणी पण केली होती. जवळजवळ 101.72 लाख अर्जांची पडताळणी केली होती आणि तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा जिल्हास्तरीय समितीमध्ये यांना देय आहे असा आदेश दिला होता, परंतु आता सर ते अपिलात आलेले आहेत. तर जो मुद्दा आमदार साहेबांनी सांगितला तो रास्त आहे सर, की यामध्ये खूप व्हेरिएशन आणि आर्बिट्ररी पंचनामे केले होते.
ठीक आहे, त्यामध्ये त्यामध्ये जिल्हाधिकारी महोदय, आपल्याला आदेश अधिकार आहे, आपण अपील करून निर्णय देऊन टाका.
त्यामुळे आम्ही त्याला आदेश दिला.
ते निर्णय त्यांनी नाही इम्प्लिमेंट केला तर ते आयुक्ताकडे जातील, आयुक्ताकडे परत आमच्याकडे देतील सगळे निर्णय. तुम्ही निर्णय दिला का?
आलेले आहेत सर.
दिलाय ना?
अपिलात ते आलेले.
ठीक आहे ना, अपिलात गेले का ते? आयुक्त कोण मॅडम आहे तुमच्या?
साहेब.
एक मिनिट, एक मिनिट. आयुक्त गेले, आयुक्त कोणी? विभागीय आयुक्त.
ठीक आहे, ठीक आहे. मग आम्ही एक काम करतो आमदार साहेब, त्यांचं आयुक्ताला लगेच कळवतो, बोलते त्यांच्याशी, आयुक्ताचा निर्णय घेऊ, त्यांना सचिवालय येऊ द्या, तो निर्णय काय घेऊ आपण?
साहेब, एकच विनंती माझी की ह्यांच्याकडे नॉन टेक्निकल लोक आहेत, इकडच्या तालुक्यातले तिकडे पाठवत होतं आणि ते लोक तुमचे जे 500 200-500 रुपये देऊन ते सर्वे करायला ना, कुठलीच यांना माहिती नाही आणि लोकांकडून एवढी पैशाची लूट करायली. सीझन आली की ते कुठंतरी जायले, फोटो पाण्यातले घ्यायले आणि पर्टिक्युलर काही लोकांना पेमेंट टाकायले, म्हणून हे जे बोलायलो मी. आणि सरासरी 2-5 हजार रुपये म्हणजे लाखो रुपये ते तुमचे लोक जमा करायले आणि कुठलीच यांच्याकडे यंत्रणा नाही साहेब.
आपली यंत्रणा आहे.
हे साहेब, मग म्हणूनच म्हणालो की
आपली यंत्रणा त्यांनी काय करावी, असं त्यांना आदेश करायचे.
ते सगळे शासनाचे पंचनामे ग्राह्य धरायचे, म्हणजे ह्या लोकांचा पंचनामे करायची परत गरजच नाही ना.
सर, ठीक आहे ना, पंचनामे हे वेगळे नाही करू शकत. पंचनामे यांना आपल्या एजन्सी बरोबर जावं लागतं, जॉईंटली करायला लागतं.
पण तुम्ही त्यावेळेस ज्यावेळेस शासनानं अतिवृष्टी म्हणून डिक्लेअर करायला शासनाचे प्रतिनिधी चालले, त्यावेळेस आपला प्रतिनिधी तिथं पाठवायला पाहिजे ना साहेब.
तो असला काय नसला काय त्यांना काय घ्यावं लागेल ना. ज्यांना प्रतिनिधी पाठवलं तर होईल, नाही पाठवलं तर
आपण एक लवकरात लवकर निर्णय घेऊन टाकू.
हा, पापडकर साहेब नमस्कार, नमस्कार. आता ह्या विम्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तक्रारी आहेत, तुमच्या भागात थोडंसं जास्त आहे, तर ते तुमच्याकडे जे अपील केलं विमा कंपन्यांनी नांदेड आणि परभणी, तर त्या संदर्भात लवकरात लवकर निर्णय घ्यावा. हो हो, कळलं कळलं मला.